श्री स्वामी समर्थ. आजचे राशीभविष्य बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज बारा राशींना दिवस कसा जाणार, कोणत्या राशींना संधी मिळणार आणि कोणाला सावधगिरी बाळगावी लागणार, तुमचे कोणते निर्णय लाभदायक ठरतील, नशिबाची साथ लाभेल का, आजचा दिवस तुमच्यासाठी कोणते संकेत घेऊन येत आहे, यासाठी सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नवीन लोकांशी मैत्री होईल. अचानक धनलाभाची शक्यता. परदेशी जाण्याची संधी चालून येईल. दिवस उत्साहात व आनंदात जाईल. चांगल्या कामासाठी पैसा खर्च कराल. जोडीदाराची प्रगती होईल. मनाच्या चंचलतेला आवर घालावी. गूढ गोष्टींबद्दल आवड वाटेल. आत्मविश्वास वाढीस लागेल असे काम करा. वृषभ, सकारात्मक विचार करावेत. प्रेमाला बहर येईल. महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. इतरांचे प्रेम संपादन कराल. प्रतिष्ठित व्यक्तींच्या संपर्कात याल. मुलांना नवीन संधी लाभू शकते. उत्पन्नाच्या साधनात वाढ होईल. विवाह इच्छुक असणाऱ्यांना शुभ वार्ता मिळेल. चुकीचे विचार बाजूला सारावेत. मिथुन, मनातील विचार बोलून दाखवा. नेतृत्व गुण वाढीस लावा. आर्थिक गोष्टीकडे कटाक्षाने लक्ष द्या. वैचारिक दृष्टिकोन बदलून पाहावा. अधिक जोमाने कामे कराल. संपूर्ण विचारांती कृती करावी. स्वभावात काहीसा हट्टीपणा येईल. काही स्वतंत्र मते मांडाल. भावंडांचे सहकार्य मिळेल. जोडीदाराचा हट्ट पुरवावा लागेल. कर्क, मनातील आतुरता वाढीस लागेल. बोलताना भान राखावे लागेल. उत्तम वाहन सौख्य लाभेल. घरातील गोष्टींबाबत फार दक्ष राहाल. आर्थिक लाभाकडे लक्ष द्या. घरात शांतता ठेवा. जोडीदाराचे मत मान्य करावे लागेल. नवीन कामात आळस करू नका. कामाच्या स्वरूपात काहीसा बदल संभवतो. सिंह, योग्य संधीची वाट पहावी. संमिश्र घटनांचा दिवस. दिवसाचा उत्तरार्ध चांगला जाईल. विद्यार्थ्यांना उत्तम काळ आहे. क्षुल्लक गोष्टीने खट्टू होऊ नका. कौटुंबिक प्रश्न प्राधान्याने सोडवा. एकमेकांची सुखदुःख नीट जाणून घ्या. नातेवाईकांची मनधरणी करावी लागू शकते. कामाच्या ठिकाणी आळस करू नका. कन्या, भागीदारीच्या कामात विशेष लक्ष द्यावे लागेल. भिन्नलिंगी व्यक्तीला आकर्षित करू शकाल. पित्तविकार बळावेल. मोठे काम करताना सावध राहावे लागेल. गोड बोलून कार्यभाग साधावा. आग्रहाला बळी पडू नका. वस्तू खरेदी करताना चोखंदळ राहा, अन्यथा नुकसान संभवते. स्वतःच्या मतावर ठाम राहावे. तूळ. कामात सुलभता जाणवेल. लपवाछपवीच्या गोष्टी करू नका. तुमच्या मताला प्राधान्य दिले जाईल. प्रलंबित योजना मार्गी लावाल. आनंदी वृत्ती जागृत ठेवावी. बचतीच्या योजना आखाल. आजूबाजूचे धूर्त लोक ओळखून वागा. कष्टाला मागे हटू नका. धनसंचयात वाढ होण्याची शक्यता. वृश्चिक. तुमच्या बोलण्याचा समोरच्यावर उत्तम प्रभाव पडू शकेल. इतरांना सल्ला देण्याचे उत्तम काम कराल. सारासार विचार लाभदायक ठरेल. तुमच्या ज्ञानाच्या अनुभवाचे कौतुक केले जाईल. दुसऱ्याच्या स्वभावातील दोष दर्शवू नका. ज्येष्ठ व्यक्तींचे अमूल्य सहकार्य लाभेल. काटकसरीपणा फायदा देईल. धनु. तुमच्या कार्यशक्तीचे कौतुक केले जाईल. आजचा दिवस समाधानकारक असेल. जवळच्या नातेवाईकांची गाठ पडेल. कामातून तुम्हाला आनंद मिळेल. वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ होईल. कौटुंबिक वातावरण जपावे. नवीन कामात हात घालू शकाल. मुलांची एखादी कृती त्रस्त करू शकते. मकर. मनोबल वाढीस लागेल. नवीन धाडस करताना सारासार विचार करावा. चुगलखोर व्यक्तींपासून दूर राहावे. नवीन मित्र भेटतील. मन शांत ठेवा. आर्थिक चढउतार संभवतात. शेजाऱ्यांची मदत कराल. कोणत्याही प्रकारचा उतावीळपणा करू नका. मनातील विचित्र कल्पना काढून टाका. काही गोष्टी इच्छेविरुद्ध कराव्या लागतील. कुंभ. मानसिक आंदोलनाला आवर घालावी. महत्त्वाची कामे आज टाळावीत. क्षणिक सौख्याने हुरळून जाऊ नका. छोट्याशा गोष्टीने नाराज होऊ नका. कामाची अचूक आखणी करावी. प्रेमाच्या दृष्टीने मैत्रीत सुधारणा होईल. मनाजोगी खरेदी करता येईल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. मीन. हौस भागवणे शक्य होईल. काही कौटुंबिक चिंता सतावतील. सर्वांशी गोडीने वागाल. डोळ्यांची तपासणी करावी लागेल. जवळचा प्रवास तुर्तास टाळावा. गैरसमजुतीतून त्रास संभवतो. बोलण्यातून इतरांवर छाप पाडाल. सामुदायिक गोष्टीत फार लक्ष घालू नका.
मनातील निराशा दूर सारावी. सर्व खात्री करूनच जबाबदारी घ्या. बाहेर फिरताना सतर्क राहावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.